नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा जुलै सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान जालना, बीड, परभणीच्या काही भागांमध्ये, धाराशिवच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी झाल्या, तर एक दुसऱ्या ठिकाणी परभणीत अतिमुसळधार पाऊसही झालेला आहे किंवा जालन्यातही अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. बाकी हा मात्र जो पाऊस होता हा जालना, बीड आपण रात्रीच्या अंदाज सांगितले सीमावर्ती भागात पावसाचा ढग आहे, त्या ठिकाणी पावसाची शक्यता होती. तोच ढग थोडासा पुढे गेला, परभणीच्या काही भागांमध्ये, हिंगोलीच्या काही भागांमध्ये पाऊस बरसला. बाकी इकडे इतर ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या इतर ठिकाणी म्हणावासा पावसाचा जोर नव्हता. हा जो काही थोडासाच एरिया आहे या भागामध्येच हा पाऊस मुख्यत्वे पाहायला मिळाला. त्यानंतर विदर्भात मात्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम सरी पाहायला मिळालेल्या आहेत. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रात अंदाजाप्रमाणे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोरडे वाऱ्यांचे प्रवाह या ठिकाणी आपण सांगितले होते. या भागांमध्ये कोरडे वारे वाहत आहेत, विशेष पाऊस आता या ठिकाणी दिसत नाही. नाशिक जिल्ह्यातील पाऊस बऱ्यापैकी यामुळे उघडलेला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. कोकण घाटात हलक्याच पाऊस सरी झाले, कारण कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह या ठिकाणी विशेष करून जास्त आहेत. आणि मराठवाड्याच्या आसपास स्थानिक अस्थिरता निर्माण होत आहे. हा जो काही पट्टा आहे, कारण उत्तरेकडून थोडेसे कोरडे वारे येत आहेत, मात्र मराठवाड्याच्या आसपास अजूनही थोडंसं बाष्प अति उंचावरती टिकून आहे आणि वाऱ्याचा वेग थोडासा कमी झालेला आहे उंचावरचा, त्यामुळे या ठिकाणी स्थानिक अस्थिरता निर्माण होऊन गडगडाट आणि पाऊस सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि आत्ता सध्याची स्थिती पाहिली तर हे जे काही डिप्रेशन आहे ते मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये उत्तर पश्चिम दिशेने सरकत आहे आणि त्याच्या आसपास पावसाचा तीव्र ढग पावसाचे विशेष करून पाहायला मिळत आहेत. मध्य प्रदेशमध्ये अतिवृष्टी होते, त्यातून मान्सूनचा असेल जो पट्टा राजस्थानहून या सिस्टममधून गेला आहे आणि याच्या आसपासही विश वर उत्तर भागात पाऊस सक्रिय आहे. कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह असल्यामुळे पाऊस थोडासा ओसरला आहे. या ठिकाणी सॅटेलाइट इमेजमध्ये दिसेल की कोकणाचे उत्तरेकडील भाग आणि उत्तर मध्य महाराष्ट्र कोरड्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे पाऊस कमी झाला आहे. सकाळ सकाळी मराठवाड्यात जो पाऊस होता तो आता थोडा विरून गेला आहे. तसेच स्थानिक अस्थिरता होऊन सातारा पूर्व, सांगलीच्याही काही भागांमध्ये दुपारी नंतर थोड्या वेळापूर्वी गडगडाट आणि पाऊस झाला. आता या ठिकाणी थोडेसे ढगाळ वातावरण दिसतंय. तसेच यवतमाळ, वर्ध्याचे दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदियाचे दक्षिण भाग या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस येणारे ढग आहेत. मध्यम ते जोरदार पाऊस सरी या ठिकाणी सध्या सक्रिय आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत.
काल रात्री आपण रातचा अंद-, रात्रीचा अंदाज दिला नव्हता, मात्र आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. त्यातल्या त्यात प्रामुख्याने जर आपण तालुके पाहिले तर आपल्याला वरोरा, चिमूर, भद्रावती या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. लखंडूर, पावनीच्या आसपास मुसळधार पाऊस राहील. देसाईगंज, अर्जुनी, मोरगावकडे सुद्धा मुसळधार पाऊस राहतील. देवरीकडे सुद्धा मुसळधार पाऊस तरी पाहायला मिळतील. तसेच वर्ध्यातील हिंगणघाट, समुद्रपूरकडे सुद्धा मुसळधार पाऊस राहील. भिवापूर, उमरेडच्या आसपासही मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. त्यानंतर राळेगाव असेल किंवा धरणगावच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी रात्रीसाठी पाहायला मिळतील. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटे गडचिरोलीच्याही दक्षिण भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. मॉडेल दाखवत आहेत की रात्री बीडचा भाग असेल किंवा इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये थोडासा पाऊस होण्याची शक्यता मॉडेलनुसार दाखवत आहेत. सध्या या ठिकाणी विशेष ढग नाहीत, पण रात्री उशिरा थोडाफार स्थानिक अस्थिरता जर निर्माण झाली तर पाऊस होऊ शकतो. सध्या शक्यता विशेष नाही, मात्र पहाटेच्या आसपास वातावरणात बदल होऊ शकतोय. हे झालं रात्रीसाठीचा अंदाज. सिंधुदुर्गकडे सुद्धा रात्री हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. बाकी बेळगावच्याही भागांमध्ये गडगडाट आणि थोडाफार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर उद्याची जर आपण स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा हे जे काही कोरडे वारे आहेत उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाकडे कायम राहतील. त्यामुळे या भागात पावसाची शक्यता कमी आहे, पण तिथून पुढे जसे हे वारे येतील त्यात थोडंसं बाष्प हे पाहायला मिळेल. आणि दक्षिणेकडे जो आला आपण मराठवाड्याच्या दक्षिण भागात तर या भागामध्ये या वाऱ्यांमध्ये बाष्प असेल, वाऱ्याचा वेग मंदावलेला राहील उंचावरील आणि त्यामुळे स्थानिक अस्थिरता या भागांमध्ये विशेष करून पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. आणि त्या अनुषंगानेच उद्या जी पावसाची शक्यता आहे ती गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरीसुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व आणि सांगली पूर्व हा किंवा हा दक्षिणेतील जो भाग आहे या दक्षिणेतील भागांकरताच सार्वत्रिक नाही, मात्र काही ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील आणि काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील, पण व्याप्ती ही थोडीशी कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, हिंगोली, वर्ध्याचे राहिलेले भाग, नागपूरचे राहिलेले भाग हा जो काही भाग आहे या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. पण स्थानिक ढग निर्मिती झाली तर पाऊस मात्र होऊ शकतो. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे सुद्धा एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. मात्र पुणे साताराचा मध्यापासून पश्चिमेकडील भाग असेल किंवा पुण्यातील बऱ्या बहुतांश भाग असेल, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या ठिकाणी मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. हा एकंदरीत आपला अंदाज झाला. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळीसुद्धा अपडेट देण्यात येईल. पण हवामान विभागाचा जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर त्यानुसार अमरावती, अकोला, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम किंवा कोल्हापूर घाट म्हणू शकता आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये किंवा या भागामध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. राहिलेला भाग बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या ठिकाणी हवामान विभागाने किंवा इकडे पुणे घाट, सातारा घाट आणि नाशिक घाट हवामान विभागाने या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. तुर्तास त्या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.